मनसेचा आज बिल माफीसाठी राज्यात महामोर्चा आहे आणि पुण्यातील पदाधिकारी कार्यकर्ते थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात करतील. शनिवार वाड्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघणार असल्याचं कळतंय. मनसे मोर्चाला पोलिसांनी मात्र परवानगी नाकारली आहे. कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे मोर्चासाठी मात्र आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांनी मात्र या परवा मोर्चाला जी आहे ती परवानगी नाकारल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मनसेचा आज बिल माफीसाठी राज्यात महामोर्चा असून पुण्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होणार आहे. शनिवार वाड्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघणार असल्याचंही समजतंय. कार्यकर्ते आणि पदाधिकारी मात्र मोर्चासाठी आग्रही आहेत आणि आपण बघतोय का पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. काही कार्यकर्त्यांची धरपकड सुद्धा पोलिसांनी केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर मनसेचा आज बिल माफीसाठी राज्यात महामोर्चा असून पुण्यातले आपण दृश्य बघतोय. या ठिकाणच्या कार्यकर्त्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी.
हुडकून लावलंय, तुम्हाला ताब्यात घेतलंय, काय तुमची प्रतिक्रिया?
नाही, ज्या वेळेला आंदोलन करायचं असतं त्यावेळेला A plan, B plan, C plan सगळं तयार असतात. प्रत्येक राजकीय पक्ष त्या पद्धतीने त्याचे प्लॅन तयार करत असतो. पोलिसांनी इथं जरी मला ताब्यात घेतलं असेल तरी महाराष्ट्र सैनिक हे जो काय मोर्चा आहे आणि जे जिल्हाधिकाऱ्यांना पत्र द्यायचं आहे त्या पत्र देण्यासाठी जाईल.
मात्र या सगळ्या काळामध्ये आता आंदोलन झालेलं नाही, पुढची भूमिका काय असणार आहे? खरं तर वीज बिलाच्या प्रश्नी
आज आज आदरणीय साहेबांनी मोर्चा शांततेत काढायचे आम्हाला आदेशच दिले होते. ते आदेश असल्यामुळं मनसे सैनिक शांततेतच हे मोर्चे काढेल. कोरोनाचा प्रभाव असल्यामुळं आदरणीय राजसाहेबांनी शांततेत मोर्चा काढणं हे आम्हाला यापूर्वीच आदेश दिले होते. त्याच्यामुळं आजचा मोर्चा हा शांततेतच निघणार. जे जे मनसे सैनिक आहेत त्या ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचतीलच. पण माझा तुमच्या माध्यमातून सरकारला इशारा आहे, अशा पद्धतीने तुम्ही जनतेचा आवाज दाबण्याचा जो प्रयत्न करताय, तुम्ही पोलीस प्रशासनावरती ज्या पद्धतीचा दबाव टाकताय त्या दबावापोटी पोलीस प्रशासन घडायच्या अगोदरच आम्हाला ताब्यात घेतंय. हे सगळं लोकशाहीला मारक आहे. सरकारने वेळेत जागं व्हावं, जनतेला मदत करण्याच्या दृष्टिकोनातनं वीज बिल कमी करावं. असं न झाल्यास मनसेला आक्रमक आंदोलनं करणं हे काय नवीन नाहीये.
नक्कीच आपण बघतोय की मनसे पदाधिकारी आहेत त्यांना या सगळ्या वीज बिलाच्या मोर्चा प्रसंगी ताब्यात घेतलं जातंय. आंदोलन होऊ नये यासाठी हा प्रयत्न केला जातोय. आपण बघतोय की शनिवार वाडा जो आहे त्या परिसरामध्ये मनसे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते या ठिकाणी एकत्र झाले होते. मात्र सध्याच्या घडीला या सगळ्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलं गेलेलं आहे. पोलिसांचा मोठा या ठिकाणी बंदोबस्त आहे आणि एकंदरीतच हे आंदोलन जे आहे ते या ठिकाणी हाणून पाडलंय असं देखील म्हणता येईल. मात्र येत्या काळामध्ये मनसे आक्रमक भूमिका घेऊन हे आंदोलन करणारच अशा पद्धतीचा इशारा देखील पदाधिकाऱ्यांकडून दिला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह किरण ताजने, झी मीडिया, पुणे.
Zee चोवीस तास.